दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव महानगरपालिकेकडून सुरू असलेल्या फेरीवाल्यांच्या निष्कासन कारवाईवर मातोश्री हॉकर्स युनियनने तीव्र आक्षेप घेतला आहे. युनियनने ही कारवाई पथ विक्रेता कायदा दोन हजार चौदाचे उल्लंघन असल्याचं सांगत तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मातोश्री हॉकर्स युनियनने मालेगाव महानगरपालिकेचे अतिक्रमण अधीक्षक धोंडगे, संकरीण करवसुली विभाग अधीक्षक धामणे यांना निवेदन सादर केले असून फेरीवाल्यांच्या उपजीविकेचा प्रश्न गांभीर्याने घेण्याची विनंती केली आहे. युनियनच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत फेरीवाल्यांचे सर्वेक्षण पूर्ण होत नाही आणि विक्री प्रमाणपत्र दिले जात नाही तोपर्यंत कोणत्याही विक्रेत्याला हटवणे बेकायदेशीर आहे. तसेच शहर विक्री समिती म्हणजेच town vending committee T V C सक्रिय करून तिच्या देखरेखीखाली सर्वेक्षण सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. मातोश्री हॉकर्स युनियनचे अध्यक्ष जगदीश गोरे यांनी यावेळी कायद्याचं पालन न करता फेरीवाल्यांवर कारवाई केली जात आहे, आम्ही फक्त आमच्या हक्काची मागणी करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान अतिक्रमण विभागाचे अधीक्षक धोंडगे यांनी स्पष्ट केलंय, वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावरच कारवाई केली जाते, वैध विक्रेत्यांना त्रास होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर कर वसुली विभागाचे अधीक्षक धामणे यांनी सांगितलंय की फेरीवाल्यांच्या नोंदणी प्रक्रियेसाठी प्रशासन सकारात्मक असून कायद्यानुसार पुढील पावले उचलली जातील. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.